पंढरपूर शहरात विविध ठिकाणी रस्ता दुरुस्तीचे काम करण्याचे नियोजन केले आहे. मात्र त्यांना पर्यायी मार्गाचे योग्य नियोजन झाले नाही. त्यामुळे शहरात विविध ठिकाणी वाहतूक ठप्प झाली असून यामुळे नागरिकांना उशिरापर्यंत एकाच ठिकाणी थांबावे लागले आहे. शहरातील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाजवळील रेल्वे भुयारी ब्रिज पुलाच्या मार्गातील काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू करण्यात येत आहे. यासाठी मध्य रेल्वे पंढरपूर विभागाचे सिनियर सेक्शन इंजिनियर यांनी पंढरपूर नगर परिषद, एसटी महामंडळ, तहसीलदार व शहर पोलीस ठाण्याला लेखी पत्राद्वारे कळविले आहे. पत्रामध्ये रेल्वे भुयारी पुलाच्या रस्त्याचे कामासाठी 4 ते 25 ऑगस्टपर्यंत रस्ता बंद राहणार आहे. नागरिकांना येण्या जाण्यासाठी काही त्रास होऊ नये यासाठी दुसरा पर्यायी मार्गाचा वापर करावा असे सांगितले आहे. त्याचबरोबर पर्याय मार्ग म्हणून सरगम चौक रेल्वे पूल व टाकळी रोड रेल्वे पुलाखालून वाहतूक करावी असे सांगितले आहे. मात्र वाहतुकीचे योग्य नियोजन केले नाही, त्यामुळे टाकळी रोडवरील पुलाजवळ देखील वाहतूक ठप्प झाली होती. पंढरपूर येथील रेल्वे पुलाखाली रस्त्याच्या कामासाठी खोदकाम केले असून त्याच रस्त्यावरून निघालेले चारचाकी वाहन खोदकामात रुतून बसल्याचे चित्र, तर दुसऱ्या छायाचित्रात ठप्प झालेली वाहतूक. पहिल्याच दिवशी नागरिकांचे हाल. शहरातील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाजवळील रस्ता बंद करण्यात आला आहे. याच रोडवर पोलीस ठाणे, पंचायत समिती, तहसील कार्यालय आहे. या रस्त्यावरून मुख्य शहरात प्रवेश होतो. हाच रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. पहिल्याच दिवशी पर्यायी मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली. त्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल झाल्याचे दिसून आले. त्यामुळे 20 दिवस कसे जाणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.